नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपल्या स्टुडिओमध्ये निवृत्ती न्याहारकर एक कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांच्या ज्या कांद्याची जी चळवळ आहे, तुम्ही जर बघितलं असेल की निवृत्ती न्याहारकर हे नाव घेतल्याशिवाय कांदा कोणती चळवळ असू द्या, म्हणजे इंटरनॅशनल मीडिया असू द्या, वर्तमानपत्र असू द्या, ते मराठी असो इंग्रजी असो, सगळीकडं कांद्यासाठी लढणारा एक योद्धा या क्षेत्रातला. काय तुम्ही बघितलं असेल की कांद्याचे भाव काय आहे, निर्यात बंदी जी केलेली आहे शासनाने, त्यामुळे जे कांदा उत्पादकांची होरपळ होत असते आणि सातत्याने लढा देणारे जे निवृत्ती न्याहारकर, त्यांचा एक स्वतःचा शेतकरी गट पण आहे, जय किसान फार्मर्स फोरम या संघटनेचे ते विभागीय अध्यक्ष आहे. अनेक चळवळींमधून सातत्याने ते सक्रिय असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते धडपड करतात, ते कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं भलं झालं पाहिजे, शासनाने कांदा उत्पादकांकडे लक्ष दिलं पाहिजे, किमान कांद्याला जे किमान मूल्य तरी मिळालं पाहिजे. आणि बऱ्याच वेळाला अशी परिस्थिती येते, कारण ते स्वतः कांद्याचे रोज मार्केटमध्ये असतात आणि त्यांच्या लक्षात येतं की कधी कधी कांदा फेकून द्यायची वेळ येते आणि मग त्या शेतकऱ्यांना कसं जगायचं, मुलांचे शिक्षण, लग्न कार्य, हा फार मोठा विषय मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे, कांदा निर्यातबंदी शासनाने केल्यामुळं आता सध्या किती मोठी प्रचंड शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, मार्केट कमिट्या कधी कधी बंद राहतात आणि याच्यासाठीच आज निवृत्ती न्याहारकर कांदा उत्पादक शेतकरी, प्रगतिशील शेतकरी आहेत आणि चळवळीचा मी तुम्हाला मगाशीच म्हटलं योद्धा आहेत. आज ते आपल्या स्टुडिओमध्ये आहे आणि आपण आज त्या कांद्याच्या चळवळीबद्दल, कांदा निर्याती बंदी केल्यामुळे काय काय होतं, कांदा निर्यात बंदी उठवली तर काय काय होतं, किंवा व्यापारी जे बंद करतात तो व्यापाऱ्यांचा फायदा असतो का शेतकऱ्यांचा फायदा असतो, अनेक गोष्टींचा उहापोह या चर्चेमधून होईल असा आपल्याला आपण बघूया. आणि त्यांना थेट आता प्रश्न विचारतो, आपला वेळ न घालवता. तर मी न्याहारकर साहेबांना विचारतो की तुम्ही एवढी वर्ष न्याहारकर साहेब कांद्यासाठी किंवा कांद्याच्या चळवळीसाठी धडपड करतायत, कांद्याचं नेमकी काय असं गणित आहे, नेमकी काय प्रॉब्लेम येतात, काय अडचण असते, नेमकी कांदा उत्पादकांनी काय करायला पाहिजे, व्यापाऱ्यांनी काय करायला पाहिजे आणि शासनाने नेमकी त्याचा कसा मार्ग काढायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
नाही, शासनाने ते मुळात शेतकऱ्यांना हे मुक्त जगू देणं गरजेचं आहे. मुळात कांदा निर्यात बंदी करून एक प्रकारे शेतकऱ्यांवर एक दबाव तंत्र आणतात. त्यामुळे काय होतं का, केंद्र सरकार असेल त्यांनी सरकार शेतकऱ्यांना एक मुक्त असं व्यासपीठ उभं करून दिलं पाहिजे. याचा अर्थ निर्यात ही कायमस्वरूपी मुक्त असली पाहिजे. कारण काय होतं, इतर मालाला तर आपण काही म्हणजे सरकार त्याच्यावर काही लक्ष द्यायला तयार नाही. मुळात शेतीतून उत्पादित झालेला मालावरच का अंकुश असणं गरजेचं आहे, का ठेवतं आहे सरकार, असं का करतं आहे? म्हणून याच्यासाठी केंद्र सरकारने कायमस्वरूपी ही निर्यात बंदीचं जे काही धोरण आहे ह्याच्यामध्ये बदल करून कायमस्वरूपी शेतकऱ्यांना मुक्त व्यापार, मुक्त कांदा हा परदेशात जाणं गरजेचं आहे.
नाही, मला एक असं म्हणायचं आहे का शेतकरी हे त्यांची मतबँक मतपेढी म्हणून करतं का शेतकऱ्यांचं काय भलं होऊ नये असा उद्देश असतो का, का शेतकऱ्यांचं हितापेक्षा जे शहरी लोक आहेत ते किंवा आपला जो एक गठ्ठा मतदान आहे, म्हणजे सरकार नेमकी त्यांचं शेतकऱ्यांच्या धोरणाकडे दुर्लक्ष करण्याचं कारण म्हणजे ही मतपेढी असं वाटतं का तुम्हाला अजून दुसरे काही कारणं वाटतं?
नाही, खरं जर पाहिलं तर बहुतेक जी चर्चा असती का ग्राहक हितांसाठी जे काही निर्णय होतात, मुळात ग्राहकांनासुद्धा स्वस्तात मिळत नाही कांदा. म्हणजे जर होलसेल मार्केटला 10 रुपये असेल तर शहरामध्ये तो 20 रुपयाला असतो, म्हणजे तो काही जास्त फरक पडत नाही. आत मध्यंतरी सरकारने स्वतः कांदा खरेदी केला NCCF नाफेडमार्फत आणि तो एक डोंगरा पिटावला का आम्ही ग्राहकांना तो स्वस्तात कांदा देतो आहे. मुळामध्ये तो कांदा 25 रुपये त्यांनी बाजारामध्ये विकला तो मोठ्या मोठ्या शहरांमध्ये. मुळात त्या कांदा होलसेल बाजारामध्ये त्या कांद्याची 7-8 रुपयेच किंमत होती. म्हणजेच केंद्र सरकारने ती नाफेड NCCF आणून ग्राहकांचीच फसवणूक केली, शेतकऱ्यांचीही फसवणूक केली. मुळात त्या कांद्याचा दर्जाच नव्हता. एक्सपोर्ट क्वालिटीचा जो कांदा आहे त्याची जर किंमत 20 रुपये असेल, 25 रुपये असेल तर सरकार 25 रुपयांना ग्राहकांना विकतं आहे. म्हणजे त्या कांद्याचा दर्जा एकदम असा निकृष्ट दर्जाचा कांदा आणि यांनी तो एक डोंगरा पिटावला का आम्ही 25 रुपये किलो हा मोठ्या शहरांमध्ये कांदा उपलब्ध करून दिला. हे सरासर खोटं आहे, कारण कांदा हा सगळ्या दर्जावर असतो, क्वालिटीवर त्याचे भाव असतात. म्हणून हे जे काही ग्राहक आपण जे म्हणतात, केंद्र सरकारने सुद्धा याचा विचार केला पाहिजे का ग्राहकांना आपण स्वस्तात देतोय का खरं, का त्यांची फसवणूक करतोय. एका बाजूला त्यांच्या हितासाठी निर्णय घेताना दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना म्हणजे वंचित ठेवायचं जो भाव मिळत असेल तो. मध्यंतरी बघा निर्यात बंद झाली, त्याच्या एक दिवस अगोदर जवळजवळ 4000-4200 रुपये कांदे होते. निर्यात बंद झाली, डायरेक्ट 2000-2200 रुपये झाले. आजची तर अशी परिस्थिती का 800, 900, 1000 रुपये कांदा विकतोय. मुळामध्ये कांद्याचं आपल्याकडं बंपर पीक असल्यामुळं आणि कांदा उत्पादकांचं त्याच्यावर पूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह त्याच्यावर होतो आहे. म्हणून केंद्र सरकारने शेतीमालावर कोणत्याही प्रकारचे बंधनं आणू नये, हीच आमची शेतकऱ्यांची भावना आहे.
मध्यंतरी जेव्हा कांदा निर्यात बंदी झाली आणि सगळ्या मार्केट कमिटीसुद्धा बंद झाल्या आणि जे पियुष गोयल आहेत, केंद्रीय मंत्री आहेत, आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण नाफेडमार्फत कांदा खरेदी करू किंवा ते इतर ज्या काही यंत्रणा असतील किंवा त्याच्यामार्फत आपण खरेदी करू. हे जे नाफेड वगैरे ह्या ज्या गोष्टी यंत्रणा आहेत ह्या पुरेशा आहेत का?
नाही, सगळ्यात महत्त्वाचं नाफेड NCCF हे कांदे शेतकऱ्याकडून घेतच नाही. मुळात शेतकऱ्यांचे खाते उतारे, Aadhaar card, passbook, PAN card काय असं नसेल ते सगळं काही दाखवतात. मुळात हा कांदा हा शेतकऱ्यांचा नसून हा व्यापाऱ्यांचा कांदा असतो आणि याच्यामध्ये फार मोठी एक चेन आहे, वरपासून खालपर्यंत मोठी चेन आहे. मग याचा फायदा हा शेतकऱ्यांना नाही आणि तो ज्यांच्यासाठी खरेदी करताय कांदा दाखवताय असं त्यांचाही पण हा हे नाही, हा भुलभुला आहे नाफेड NCCFचा.
मुळामध्ये हा निकृष्ट दर्जाचा कांदा खरेदी करतात. त्यांचे नियम तर भरपूर असतात, 45+ वगैरे काय वगैरे वगैरे वगैरे, पण असं काही नाही. हा निकृष्ट दर्जाचा कांदा मुळात ज्याच्यावर ज्यांचं लोकांचं नियंत्रण आहे त्यांनाच कळत नाही कांद्याचा दर्जा कसा आहे, उत्कृष्ट प्रकारचा कांदा हा कसा हा त्यांनाच माहिती नाही.
नाही, बऱ्याच वेळा असं म्हणतात की हे जे कांद्याचे व्यापारी आहे ना, ते मुद्दामून भाव पाडण्यासाठी किंवा त्यांना नफेखोरी किंवा त्यांना फायदा मिळावा यासाठी भाव पाडतात आणि याचा सगळे जबाबदार हे कांदा व्यापारी आहेत, असे बऱ्याच वेळा चर्चा होते किंवा शेतकरी बोलतात. याच्यामध्ये किती तथ्य आहे?
नाही, एक लक्षात घ्या का व्यापारी कधीच बाजार पाडत नाही. कारण आज जर 10 रुपये आहे तर व्यापारी कधी 8 रुपये करणार नाही. याचं कारण असं आहे का त्याच्याकडे जो माल गोडाऊनमध्ये स्टॉकमध्ये असतो तो हजारो क्विंटल असेल, टन असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात असतो. मग त्याने जर समजा त्या व्यापारींनी जर समजा बाजार कमी केले तर त्यांनी घेतलेला जो माल असतो, स्टोअर केलेला असतो गोडाऊनमध्ये, कारण तो काही घेतला घेतला लगेच त्या दिवशी जात नाही, तर तो कांदासुद्धा मोठ्या प्रमाणात जर बाजार उतरले तर त्यांच्या कांद्याचीसुद्धा किंमत कमी होती. आणि जर 2 रुपये कांद्याचे भाव वाढले तर त्यांना 2 रुपये जागेवर फायदा होतो. म्हणजे व्यापारी कधी बाजार पाडत नाही. पण काय होतं, कुठंतरी देशावर जर भाव कमी होण्याचे चान्सेस वाटले, घबराट निर्माण झाली, त्यावेळेस कांद्याचे बाजार जे असे अपडाऊन होतात. पूर्वी काय होतं का पूर्वी जास्त बाजार अपडाऊन होत नव्हते. याचं कारण असं आहे का पूर्वी मोबाईलची काही हे नव्हती आपल्याकडं. आता नवीन तंत्रज्ञान, मोबाईल असेल, इंटरनेट असेल, याच्या माध्यमातून देशावरच्या ज्या बाजारपेठ आहे त्यांना लासलगाव असेल, इतर मार्केटला काय भाव चालू आहे हे मिनटा मिनटाला त्यांना त्यांच्याजवळ खबर जाते. त्याच्यामुळं तिथं बाजार पडले का इकडे ऑटोमॅटिक कमी होतात, तिथं वाढले का इकडे ऑटोमॅटिक वाढतात. म्हणजे ही मागणी आणि पुरवठा ही अशी साखळी आहे. याच्यामुळं शक्यतो व्यापारी बाजार पाडायचा विषयच नाही, कारण त्यांच्याकडं माल असतो, काही रस्त्याने माल असतो, काही विक्रीला असतो. त्याच्यामुळं ही काय होतं, आपण नेमकी अशा फालतू गोष्टीला बाजार पाडता हे करता याच्यावर लक्ष केंद्रित जातं आणि खऱ्या विषयाला पासून फाटा निर्माण होती. मुळामध्ये कांद्यावर काय केलं पाहिजे, याला पर्याय व्यवस्था काय केल्या पाहिजे हे बाजूला होऊन जातं आणि ज्या गोष्टी होतच नाही अशा गोष्टींना चर्चेला उधाण येतं.
नाही, सरकार असं म्हणतं की जे निर्यात बंदी एवढ्यासाठी करायची की कांद्याचं उत्पादन कमी आहे आणि आपल्याला बाहेरच्या देशातून कांदा उत्पादित करावा लागेल. आपल्याच लोकल मार्केटमध्ये भारतामध्ये मोठी मागणी आहे आणि जर समजा आपण ते जर कांदा निर्यात बंदी जर केली तर शेतकऱ्यांना भावही मिळेल आणि सगळ्यांना कांदा मिळेल, असं एकंदरीत सरकारचं म्हणणं आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, काय असतं माहिती आहे का, आता आपल्याकडं कांदा किती आहे किंवा नाही आहे ही आपल्याकडं कोणतीच यंत्रणा नाही. ही सगळी टेबलवर बसून ही यंत्रणा काम करते. आपल्याकडं प्रॉपर यंत्रणा नाही. उद्या सरकारने समजा सॅटेलाईटच्या माध्यमातून जरी कांदा पिकाची ॲव्हरेज काढायचं ठरलं, पण एखाद्या दिवशी समजा आजच्या दिवशी ते सॅटेलाईटनी पाहिलं आहे, पण उद्या त्या कांद्याला पाणी भरायला पाणी आहे का त्या शेतकऱ्याकडं? कारण पाणी जर कमी बस समजा दोन पाणी जरी कमी असलं तर ऑटोमॅटिक ॲव्हरेज कमी निघतं, त्या मालाचं उत्पादन कमी निघतं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या नॅचरल गोष्टी आहे. त्याच्यामुळं सरकारने काही जरी केलं तर याच्यावर पर्याय नाही. प्रत्येक गावामध्ये अशी एक लोकल टीम तयार करून आशा वर्कर जे आहे यांच्या धर्तीवर एक अशी लोकल टीम तयार करून मग शेतकऱ्यांचं उत्पादन कांद्याचं किती आहे हे 100% खात्रीशीर सरकारकडे आकडे जाईल. हे आता जे आहे हे फसवेगिरी आहे. आणि मुळात काय होतं का आपण सातत्याने निर्यात बंद करून आपल्याकडं काय होतं का नाशिक जिल्ह्यामध्ये हा मोकळा कांदा येतो, ओपन ट्रॅक्टरमध्ये कांदा येतो आणि आजूबाजूचे जिल्हे आहे इथं हा पिशवी मार्केटमध्ये येतो. याचं होतं काय, आपल्याकडं लूजमध्ये काय येतो का आपल्याकडं निर्यात कांद्याची जास्त होती आणि प्रत्येक देशाला ही वेगवेगळ्या साईजमध्ये लागतो. म्हणजे दुबई असेल तर 45+ मोठा माल लागतो, कोलंबो असेल तर 45+, म्हणजे प्रत्येक देशाला, मलेशिया असेल, सिंगापूर असेल, इथं प्रत्येक देशाला हा वेगवेगळ्या साईजमध्ये कांदा हा ग्रेडिंग करून पॅकिंग करून द्यावा लागतो. म्हणून आपल्याकडं मोकळ्या कांद्याला जास्त पसंती आहे. पण ज्या ज्या वेळेस निर्यात बंदी होती त्या त्या वेळेस शेतकऱ्याचं मरण इथं होऊन जातं. कारण काय होतं, ट्रक लोडिंगमध्ये जे पिशवी मार्केट जे आहे का यांना तिथं खर्च नाही आहे. शेतकरी पिशवीत आणतो आणि तो डायरेक्ट ट्रकमध्ये लोडिंग होतो. ट्रकची पण हमाली ते ट्रकवालाच देतो, म्हणजे त्या व्यापाऱ्याला खर्च नाही. इथं काय होतं का इथं लेबर लागतात, परत शेतकरी मोकळा घेऊन आल्यानंतर त्याला लेबर लागतात, परत ती पॅकिंग असेल, हमाली असेल, तोलई वाराई लेवी वगैरे हा सगळा प्रकार हा तो खर्च वाढतो आणि पर्यायी बारदांचा खर्च वाढतो. म्हणून आपल्या जिथं जिथं मोकळा कांदा येतो शेतकरी ट्रॉलीमध्ये आणतात, ह्या कांद्याला अतिरिक्त खर्च येतो. याच्यामुळं नाशिक जिल्ह्याच्या कांद्याला देशावर सुद्धा जास्त मागणी नसती, कारण पडता बसत नाही. म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये हा जो मोकळा कांद्याचा जो चालू आहे हा फक्त निर्यातीसाठी, म्हणजे जेणेकरून प्रत्येक त्याची स्किन आउट होणार नाही, जेणेकरून प्रत्येक देशाला जसं जसं त्याची क्वालिटी आणि दर्जा हा तयार करून दिला जातो. आता निर्यात बंदी केल्यामुळं काय होतं का बाहेरच्या देशांमध्ये आजच्या तारखेला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. मध्यंतरी 2-3 महिन्या 4 महिन्यापूर्वी आपल्याकडे निर्यात चालू असूनसुद्धा कांद्याला बाजार नव्हते. का नव्हते? का तिकडं मागणी नव्हती. मग आपल्याकडं काही महाशय काही महारथी म्हणायला लागले की निर्यातीला चालना द्या, निर्यातीला प्रोत्साहन द्या. पण आज तशी परिस्थिती नाही, निर्यातीला प्रोत्साहन द्यायची गरज नाही आणि निर्यातीला काही अनुदान देण्याची गरज नाही. मुळामध्ये निर्यात जर आज बाहेरचे देश आपल्याकडे कांदा मागताय, काय होईल भविष्यामध्ये? ह्या भारताला आणि भारताच्या धोरणामुळं, भारत सरकारच्या धोरणामुळं इथल्या शेतकऱ्यांना एक दूरगामी परिणाम भोगावे लागतील. जर बाहेरच्या देशाने तिथं जर कांद्याचं क्षेत्र वाढवलं तर भारताकडून उद्या मागणी घटून जाईल आणि इथले व्यापारी आणि तिथले व्यापाऱ्यांचे जे काही संबंध असतात, कारण कांद्याचं पेमेंट काय लगेच काही 1 day 1 day 2 day काही येत नाही, त्याला 15-15 20-20 दिवस लागतात. यांचे एक नातेसंबंध म्हणजे बऱ्याचशा दिवसाचे यांचे व्यावहारिक संबंध असतात, पैशाची देवाणघेवाण असं, हे सगळं विश्वासावर चालतं. मग विश्वास हा एक तर कांदा ज्यावेळेस आपण त्यांच्याकडे देत नाही, घेत नाही, त्यांचे व्यवहार नाही, त्यांचे पैसे मग इकडं भारताला पैसे द्यायच्या ऐवजी ते इतर देशांना पैसे देऊन तो कांदा मागवतात. म्हणजे इकडचे व्यापाऱ्यांना डबल हा एक्सपोर्ट निर्यातदारांना हा डबल लॉस आहे. म्हणून केंद्र सरकारने ही निर्यात बंदीचे जे धोरण आहे याला कुठंतरी लगाम लावणं गरजेचं आहे. कारण दूरगामी परिणाम असे होतील का उद्या बाहेरच्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याची जर लागवड झाली तर आपल्याकडून कांदा घेतील का, हा एक मोठा कळीचा विषय.
तुम्ही बरोबर म्हणताय न्याहारकर साहेब. तर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की जेव्हा कांद्याला भाव वाढतो तेव्हा सगळीकडून ओरड होते, संपूर्ण देशामध्ये ओरड होते आणि मग जेव्हा कांद्याचा भाव पडतो आणि शेतकऱ्याचे हाल होतात, शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघत नाही, तर अशा वेळेला ही जी ओरड होते आणि सरकार निर्यात बंदीसारखे निर्णय घेते आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला अतिशय संकटांना तोंड द्यावं लागतं, त्याची परिस्थिती अतिशय वाईट होते, तर याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, मुळामध्ये कसं आहे, ज्यावेळेस भाव नसतात ना, उत्पादन खर्च तर सोडा, पण त्या मार्केटपर्यंत आपल्याला तो वाहन घेऊन जायचं आहे याचासुद्धा खर्च काही वेळेस मिळत नाही, म्हणजे तो सुद्धा फिटत नाही.
ग्राहकांना तुम्ही काय काय आवाहन कराल? म्हणजे लोकांना काय सांगाल का बाबा शेतकऱ्यांची अशी परिस्थिती असते, त्यांना भाव मिळत नाही आणि लोक ओरड करतात आणि माध्यमं जर बघितलं असेल तर भाव वाढल्यावर देतात, पण जेव्हा शेतकऱ्यांचा भावच मिळत नाही तेव्हा माध्यमांमध्ये जे काही होत नाही तेव्हा तुम्हाला काय सांगावं वाटतं, सरकारने काय करायला पाहिजे, नेमकी काय उपाययोजना केल्या म्हणजे काहीतरी शेतकऱ्यांच्या ज्याच्यामध्ये जीवनात फरक पडेल, कांद्याला काहीतरी भाव मिळेल किंवा कांदा उत्पादकांचे निदान प्रचंड जे हाल होत आहेत त्यांना भाव मिळत नाही तेव्हा काय करायला पाहिजे त्यासाठी
नाही, हे बघा, शेतीमालाचे जे बाजार आहे आज 70 वर्षापासून तीच परिस्थिती आहे. आज आपण ते महात्मा फुल्यांचं जे पुस्तक आहे
शेतकऱ्यांचा असून?
शेतकऱ्यांचा आसूड, ते पुस्तक वाचल्यानंतरही असं तीच परिस्थिती आजही वाटते. मुळामध्ये तेव्हापासून शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहे हे लोकप्रतिनिधी स्वतः त्यांना ग्रामीण भागातून निवडून देऊनसुद्धा तिथं ज्या पद्धतीनं तिथं विषय मांडले पाहिजे, शेतकऱ्यांच्या पोटतिडकीनं तिथं विषय मांडले पाहिजे, ते काही होताना दिसत नाही. आणि याला एकमेव कारण आहे शेतकरीसुद्धा तेवढा तितकाच जबाबदार आहे. कारण शेतकऱ्यांनी आता संघटित होणं गरजेचं आहे, संघर्ष करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण शेतामध्ये गारपीट होती, अवकाळी पाऊस होतो, तरी आपण संघर्ष करून पीक उभं करतो. त्याच पद्धतीने आपण जेवढी जबाबदारी पीक उभं करायला घेतो, कारण तेवढीच जबाबदारी आपण ह्या सरकारला ठिकाणावर आणायची जबाबदारी घेणं गरजेचं आहे. कारण सरकार तसं ठिकाणावर येणार नाही. कारण काय होतं, आजपर्यंत परिस्थिती का बदलत नाही, कारण शेतकरी एक एकात नाही आणि बाप लेकात नाही अशातली म्हण झाली आहे. मुळामध्ये शेतकऱ्यांनी आता संघटित होणं गरजेचं आहे. तुम्ही उत्पादन खर्च बघा, 10 पट खर्च वाढून गेले. DAP असेल, खतं, बी बियाणे, औषधं यांच्यावर कोणाचंच कंट्रोल नाही. म्हणजे त्यांनी उत्पादनावर किती भाव लावायचा, उत्पादन त्या जो काही कंपन्या असतील ते तो स्वतः ठरवतो का याचा किती उत्पादन कॉस्ट काय लावायची हा तो तो ठरवतो. त्याच्यावर सरकारचं कोणताही अंकुश नाही. काही ज्या होलसेल औषधाचा आपण विषय जर घेतला, काही औषधं असे का त्यांच्यावर होलसेल डीलर प्राईज ही 10 रुपये आणि MRP 55-60 रुपये राहते आणि शेतकरी दुकानदाराकडून शक्यतो उधारमध्ये घेत असल्यामुळं 40-45 रुपयाला ते विकतं. हे एक तर साधारण सॅम्पल सांगतं. असे काही प्रॉडक्ट असे आहे का त्यांच्या MRP काहीची काही आहे, होलसेल प्राईज ह्या कमी आहे. पण काय आहे, सगळी लुटालूट, याच्यावर कोणाचंही बंधन नाही. कोणी काही भावात विका, फक्त शेतीमालाचं जास्त बाजार जर झाले तर सरकारच्या पोटामध्ये गोळा उठतो. असं वाटतं का काही बॉम्बस्फोट झाला काय गल्लीपासून दिल्लीपर्यंत, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि बाकीचे जे खर्च आहे, आता मजुरी पण वाढून गेली. पूर्वी 6-7 हजार रुपये एकर लागायचे, आज 12-13 हजार रुपये एकर लागतो. परत त्या मजुरांना बाहेरगावून आणावं लागतं, ते 1000-1500 रुपये लागतात. आणि डिझेलचा खर्च वाढला, लाईट वेळेवर नाही, लाईट पण रात्रीची, ती पण रात्री शेतकऱ्यांना ते तिथं मेहनत करावं लागते. पूर्ण घरदार त्याचं ते शेतामध्ये राबराब राबतं, पण त्याचं राबण्याची जी मेहनत आहे या मेहनतीला फळ हे सरकार मिळू देत नाही. ज्यावेळेस त्याच्या नशिबानं जर मिळत असेल तर सरकार तिथं न मिळून देण्याचे प्रयत्न करतं. आणि जर भाव वाढले तर इन्कम टॅक्स असेल, ED असेल, याचे शिशिमेरा व्यापाऱ्यांना लावून बाजार कसे कंट्रोल करायचे याच्यावर बी सरकार जास्त लक्ष देतं.
न्याहारकर साहेब, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला मी विचारतो की सध्याची जी परिस्थिती आहे कांदा उत्पादकांची आणि जी ओरड आहे, मी ग्रामीण भागामध्ये जेव्हा फिरतो तेव्हा मला लक्षात येतं की सरकार काही करत नाही, शेतकऱ्यांची हालत सध्या दुष्काळी परिस्थिती महाराष्ट्रात बहुतांश आणि कांद्याच्या पट्ट्यातही मोठ्या प्रमाणात दुष्काळी परिस्थिती असल्यामुळे शेतकरी अतिशय हवालदिल आहे. तर एक शेवटचा मी असा एक प्रश्न विचारतो तुम्हाला का शासनाने आता तातडीने काय उपाययोजना करायला पाहिजे, काय केलं म्हणजे शेतकऱ्यांना निदान दिलासा मिळेल वगैरे?
एक तर केंद्र सरकारने कोणत्याही शेतीमालावर बंद आणू नये आणि कांद्याचा विषय आता आहे तो तातडीने निर्यात बंदी ही चालू करणं गरजेचं आहे. कारण परदेशी जे ग्राहक आहे, परदेशी जे व्यापार आहे तो व्यवस्थित चालेल, संबंध जे आहे जसले तसे राहतील आणि तिथं म्हणजे त्या देशांमध्ये कांद्याची आज मोठ्या प्रमाणात टंचाई, आपल्याकडे मुबलक प्रमाणात कांदा असल्यामुळं आपण तो केंद्र सरकारने निर्यात जी आहे ती चालू करणं गरजेचं आहे. आणि जर केंद्र सरकारने जर निर्यात चालू नाही केली तर मी आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना आव्हान करतो, आपण एक 6 महिने फक्त 2 wheeler, 3 wheeler, 4 wheeler, 5 wheeler काहीच घेऊ नका. सिमेंट असेल, लोखंड असेल, कोणतंही बाजारामधून घेऊ नका. कारण हे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, शेतकऱ्याच्या GSTवर जगतंय. कारण शेवटचा ग्राहक आपण आहे. आपल्या टॅक्समधून यांचे आमदार खासदारांचे पगार होतात.
कारण आपण जो टॅक्स भरतो हा आपण शेवटचा ग्राहक आहे. बाकीच्या जे मागची चेन सिस्टीम आहे यांना तो त्याच्याकडून GST घेतो, परत तो एकमेकाला ती चेन सिस्टीमने त्यांना तो GST return मिळतो. पण शेतकरी ज्यावेळेस ट्रॅक्टर घेत असेल, ट्रॅक्टरला स्पेअर घेत असेल, सिमेंट घेत असेल, लोखंड घेत असेल, ज्या लागणारा ज्या साधन सामुग्री आहे याच्यावर 18%पासून 28%पर्यंत 12% असेल, याला GST हा शेतकरी पेड करतो. आणि याच्यावर आमदार खासदार किंवा सरकारच्या ज्या जाहिराती आहे भुलभुलया हे सगळं याच्यावरच चालतं. माझी कळकळीची विनंती आहे, केंद्र सरकारने जर कांद्यावर निर्यात बंदी नाही उठवली तर आपण एक 6 महिने, कारण आपल्याला सगळ्यांना आता घरं आहेच राहायला, सिमेंट घेऊ नका, स्टील घेऊ नका, काहीच घेऊ नका. बाजारामधून ह्या ज्या मोठ्या कंपन्या हे आपलीच मागणी हे करतील केंद्र सरकारकडं, आणि ह्या कंपन्यांनी जर मागणी केली तर केंद्र सरकार एका दिवसात त्यांची मागणी मान्य करील. कारण ह्या कॉर्पोरेट ज्या कंपन्या आहे ह्या सगळं केंद्र सरकार सगळं यांच्याच तालावर नाचतं. म्हणून आपण जर हे प्रोडक्ट जर बाजारातून घेतले नाही, खरेदीच करायची नाही, त्याच्यावाचून काही गरजच नाही. आपला तेल मीठ साखर काय असं नसेल हे रोजच्या जीवनात लागणाऱ्या एवढ्याच खरेदी करायच्या, बाकी अँगल असेल काय काहीच खरेदी करायचं नाही बाजारातून. जर बाजारातून आपण एक 6 महिने जर खरेदी नाही केलं, हे सरकार कंगाल होऊन जाईल. हे सुद्धा परत शेतकऱ्यांचे काही जरी प्रश्न असेल पहिलं प्राधान्य देईल आणि नंतर बाकीच्या गोष्टींना प्राधान्य देईल.
धन्यवाद न्याहारकर साहेब. आज तुम्ही आपल्या आमची माती आमची माणसाच्या कार्यालयाला तुम्ही व्हिजिट केली आणि शेतकऱ्यांचे म्हणजे विशेषतः कांदा उत्पादकांचे जे प्रश्न आहेत तुम्ही रोखठोकपणे मांडले आणि आज जी आपण चर्चा केली अनेक गोष्टी आहेत त्याला काय जबाबदार आहेत आणि तुम्ही आवाहन पण केलं सरकारला की तातडीने आता तुम्ही निर्यातबंदी उठवा, म्हणजे निदान शेतकऱ्यांना काही चार पैसे भाव तरी मिळेल. आणि या स्टुडिओमध्ये आलं त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद मानतो. आणि सगळे जे काही मंडळी आज बघत असतील कांद्याचे या चर्चा जी केली आज त्याच्याबद्दल आपल्याला शेतकरी बंधूंना काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील किंवा काय तुम्हाला काही सुचवायचं असेल, नक्की तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या सूचना लिहा, त्याला जास्तीत जास्त उत्तरं देण्याचा प्रयत्न करू. आणि आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.
जय जवान जय किसान.